नमस्कार मैत्रिणी, आपण चिकन रस्सा भाजी बघणार आहोत, पण ही भाजी आहे खेड्याकडची. तर सगळ्यात आधी त्यांनी खोबरं घेतलं आहे, भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, एक छोटा टमाटा घेतला आहे आणि इथे कांदा भाजून घेतलेला आहे. हे सगळं वाटण करून घेणार आहे. हे पूर्ण वाटण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर इथे त्यांनी शेगडीवर इथे एक कढई ठेवलेली होती. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि ते वाटण टाकणार आहे, जे वाटण केलेलं आहे. तोपर्यंत त्यांनी काय केलं होतं, एका साईडला गॅसवर तर एका साईडला त्यांनी कांदा चिरलेला आहे. कांदा स्वच्छ भाजी धुवून घेतलेली होती. अर्धा किलो चिकनची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ती कुकरमध्ये त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, थोडं हळद टाकलेली आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे. ते छान असं जिरं मोहरी तिखट परतून घेतलेलं आहे आणि परतून घेतल्यानंतर ती भाजी तिथे त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली जी भाजी होती ती कुकरमध्ये एक शिट्टी करून घेणार आहे. त्याला वाफवून घेणार आहे. त्या भाजीला थोडीसं वाफ देऊन घेणार आहे. तोपर्यंत ती वाफून झालेली होती एका साईडला. आणि इथे आपण इथे या कढईमध्ये चिकन रश्श्याची जी तुम वाटण केलेलं होतं तर हे वाटण असं या पद्धतीने आपण इथे कढईमध्ये असं छान असं परतून घेत आहोत. तर ही त्यांच्याकडची चिकन रस्सा भाजी करण्याची पद्धत आहे. तर इथे त्यांनी चिक किचन किंग मसाला, आयता मसाला बाहेरचा आणलेला होता आणि त्याच्यानंतर इथे थोडासा दोन चमचे घरातला मसाला टाकला अशा पद्धतीने आणि थोडासा काळा ला काळा मसाला टाकला, लाल मसाला टाकला आणि हळद आणि ते टाकलेलंच होतं त्या रश्श्यामध्ये. तिथे जे चिकन शिजवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे थोड्या वेळात. तर इथे हा छान मसाला इथे भाजून घेत आहेत आणि त्याच्यामध्ये आपण परत त्यांनी इथे काळा मसाला आणि किचन किंग मसाला, मटन मसाला असा बाहेरचा आणून आणि तो मसाला त्याच्यात टाकला आणि छान ते जे होतं असं खमंग असं ह्या कढईमध्ये त्यांनी ते भाजून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने इथे. तर फोडणीला थोडंसं तर आधीची जी फोडणी दिली त्याच्यात त्यांनी लाल तिखट टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी असं टाकून आणि ती थोडंसं पाणी टाकून आणि एक कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे. ते तुम्हाला मी म्हटलीच की ती दाखवणार आहे. तर त्याच्या आधी इथे भाजीची करण्याची तयारी म्हणजे रश्श्याची तयारी चालू होती आणि इथे बघा नंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलं आणि ह्या ठिकाणी छान असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने त्या वाटणाला छान अशी उकळ फुटलेली आहे. थोडंसं पाणी टाकून आणि तो मसाला छान आणि जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत ते असं छान असं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून तो मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने हा मसाला छान असा भाजून घेतला.
तर तोपर्यंत तिकडे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. फोडणीला लावलेलं होतं चिकन. तर ते चिकन आता आपण आण आणून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला म्हटले की लाल तिखट टाकून थोडीशी फोडणी टाकून थोडा कांदा परतून त्याच्यात फोडणीला दिलेलं होतं आणि तो चिकनचा लाल रस्सा तयार झालेला आहे. एका बाजूला वाफवून घेतलेला आहे. म्हणजे ही चिकनची भाजी पटकन होते. तर अशा पद्धतीने इकडे मसाला तयार झालेला होता आणि ही इथे चिकनची भाजी त्याच्यात टाकली. चिकन रस्सा असा छान असा हा चिकन रस्सा त्यांनी तयार केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने छान असा हा चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि छान त्याला उकळ फुटत आहे आणि छान ही चिकन रस्स्याची भाजी त्यांनी तिथे टाकलेली आहे. अगदी मस्त आणि चविष्ट, अगदी स्वादिष्ट अशी पटकन होणारी ही चिकन रश्श्याची भाजी आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे छान असा उकळ फुटलेला आहे आणि छान ही खेड्यातली चिकन रश्श्याची भाजी अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट झालेली आहे. आणि ती अशी छान अशी शेगडीवर, इलेक्ट्रिक शेगडीवर तिचा बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि आपलं ताट तयार झालेलं आहे चिकन रश्श्यासाठी. तुम्हाला जर माझी रेसिपीचा जर हे आवडला असेल, खेड्यातली चिकन रस्सा रेसिपी, तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंटमध्ये सांगा. चिकन रस्सा भाजी अगदी छान, चविष्ट, स्वादिष्ट आणि झटकन होणारी.